किडो हे सोर्सेस आहेत की जिथनं शाश्वत पाणी आपल्याला या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये मिळणार आहे. MIDCमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे की त्या पूर्व भागामध्ये जी टंचाई आहे, ज्या गावांना आपण ग्रामपंचायतीतनं पाणी देतोय तिथले टँकर भरण्याच्या संदर्भात त्याच्यासाठी सुद्धा आता त्यांच्या CEOशी बोलणं झालेलं आहे, त्यांचे CA त्यांच्याशी बोलणं झालं आहे, MIDCचे अधिकारी पण इथं उपस्थित आहेत, जेणेकरून ते टँकर्स तिथल्या तिथल्या ठिकाणी रिफिल होऊ शकतील. जर MIDCतून उपलब्ध झाल्यावरही आणखी टँकर लागले तर आपल्याला नीरा किंवा वीरशिवाय पर्याय नाही आहे त्या ठिकाणी. तर त्याच्यासाठी आज मीटिंग झाली आहे. आम्ही काही विहिरी त्या ठिकाणी महसूलच्या माध्यमातून आणि पंचायत समिती BDO मॅडमच्या रिव्ह्यूच्या माध्यमातून अधिग्रहित करतोय. मला सर्व पत्रकारांना विनंती करायची आहे, काही विहिरी की ज्यांना पाण्याचे सोर्सेस आहेत हे वापरण्याच्यासाठी आणि पिण्याच्यासाठी लोकांना आणि जनावरांना ह्याच्यासाठी ते अधिग्रहित विहिरी करणार आहोत. ह्या विहिरी अधिग्रहित करत असताना त्या विहीर मालकाला 600 रुपये रोजचे हे अनुदान टंचाईच्या माध्यमातून त्याला मिळणार आहे. म्हणजे नुसती विहीर अधिग्रहित केली जाणार नाही, त्या मालकाला सुद्धा त्या ठिकाणी 600 रुपये त्या विहिरीच्या बाबतीमध्ये मिळणार आहेत. ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत म्हणजे सासवड नगरपालिका असेल किंवा जेजुरी नगरपालिका असेल, तिथेही काही ग्रामीण भागातल्या टँकरसाठी त्या ठिकाणी जर टँकर्स भरावे लागले आपल्याला भविष्यामध्ये त्यांच्या मांडकीडोच्या स्कीममधनं किंवा आपले जे हे आहे MIDCच्या विहीरच्या स्कीममधनं किंवा सासवड नगरपालिकेच्या विहीरच्या स्कीममधनं, तर त्या स्कीमच्या बाबतीमध्ये सुद्धा 1000 लिटरला 12 रुपये, बरोबर ना, अशाप्रमाणे तेही टंचाईमधनं उपलब्ध करणार आहे. आज दुष्काळाची तीव्रता प्रचंड प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे. आज कृषी अधिकारी सुद्धा या ठिकाणी आहेत. आपल्या तालुक्यामध्ये 15 ते 20 दिवस पुरेल एवढा चारा शेतकऱ्याकडे त्या ठिकाणी उपलब्ध आहे. कृषी अधिकारी, त्यानंतर आपले पशुसंवर्धनचे अधिकारी या ठिकाणी आहेत. काही प्रमाणामध्ये पुरंदर उपसाच्या कमांड एरियामध्ये आणि काही बागायत एरियामध्ये आपण जिथे पाण्याची उपलब्धता आहे तिथे चाऱ्याचं बियाणं उपलब्ध करून देतोय. त्याशिवाय जी महसूल मंडळ आहेत आपल्या तालुक्यातली, त्या महसूल मंडळांप्रमाणे चाऱ्याचे डेपो हे त्या ठिकाणी त्या डेपोंचा प्रस्ताव आज आपण त्या ठिकाणी तो प्रस्ताव पाठवलेला आहे शासनाला. शासनाच्या डेपोच्या प्रस्ताव मंजुरी म्हणजे डेपो टाकण्याबद्दलचा ती मंजुरीची आम्ही वाट बघत आहोत. जसे शासनाची मंजुरी येईल त्याप्रमाणे लगेच त्वरेने त्या ठिकाणी डेपो सुरू करता येतील. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या शासन लेवलवरती ऑलरेडी ते प्रस्ताव सगळे गेलेले आहेत.
आणि आज पाणी पुरवठ्याचा रिव्ह्यू त्या ठिकाणी घेतलेला आहे MGPचा आणि ह्याचा. ज्या पाण्याच्या योजना जलजीवन मिशनचे स्कीम चालू आहेत, काही ठिकाणी बॉटलनेक ह्या गाव पातळीवरती आहेत, त्याच्यामध्ये काही ठिकाणी जागा उपलब्ध करून दिलेल्या नाही आहेत ग्रामपंचायतीने किंवा तिथल्या स्थानिक वस्तीवरती जागा उपलब्ध नाही पाण्याच्या टाकीसाठी किंवा काही छोटे छोटे प्रश्न आहेत, तर त्याच्यासाठी BDO मॅडमच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी सोमवारी त्या गावचे सर्व ग्रामपंचायतीची बॉडी, ग्रामसेवक आणि तिथले तलाठी यांची आणि MGPचे अधिकारी आणि जिल्हा परिषदचे पाणी पुरवठ्याचे अधिकारी अशी एकत्रितपणे मीटिंग आहे. कारण आमचा प्रयत्न आहे की जेवढं वॉर फुटिंगवरती लवकरात लवकर जलजीवनचे सोर्स सुरू होतील तेवढ्या लवकर आपल्याला काही ठिकाणी कनेक्टिव्हिटी देता येईल आणि तिथले टँकर हे त्याचं प्रमाण कमी होऊ शकेल. तर त्याचाही रिव्ह्यू आजच्या मीटिंगमध्ये झालेला आहे. पुरंदर उपसाचे 22/2 पासून 15/3 पर्यंतचं सगळं शेड्यूल हे आमच्याकडे या ठिकाणी आलेलं आहे. ते शेड्यूल पण मी आपल्याला 2 मिनिटांनंतर आपला एकदा प्रश्न झाले की ते शेड्यूल वाचून दाखवतो. ते शेड्यूल आपण सगळ्यांनी आपल्या पेपरमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवावं. मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून एकच विनंती करायची आहे, पुरंदर उपसा कमांड एरियामधल्या सर्व शेतकऱ्यांना आपल्याकडे पाणी आत्ता नदीला आहे, पुण्याची पाणी कपात होईपर्यंत तर आपण त्या ठिकाणी पाणी सातत्याने दोन्ही मोटरच्या माध्यमातून देऊ शकणार आहे. 15 दिवसामध्ये सगळ्या भागापर्यंत पाणी पोहोचणार आहे जर तुम्ही ओढाताण केली नाही तर. आणि ओढाताण कुठल्याही शेतकऱ्याने करू नये. जे काही टाइम टेबल तयार केलेलं आहे त्या टाइम टेबलप्रमाणे जर आपण पाणी पोचू शकलो तर आपल्याला त्या पाण्याचा उपयोग योग्य पद्धतीने ह्या टंचाईमध्ये करता येईल. एवढीच विनंती आपल्या माध्यमातून करायचं. त्याचं जे शेड्यूल आहे ते आपली पत्रकार संपत असताना मी आपल्याला सगळ्या त्या ठिकाणी देतो. आता जर आपले काही प्रश्न असतील तर तेवढे कृपया विचारावे.
आता टँकर किती चालू आहेत आता? आणि किती गावांना प्रस्तावित आहेत अजून टंचाई वाढायला लागली.
24 टँकर आता
6, 25 टँकर आहेत, 106
25 टँकर त्या ठिकाणी 19 ग्रामपंचायतींना चालू आहेत आणि 106 खेपा त्या टँकरच्या माध्यमातून दिल्या जात आहेत.
19 ग्रामपंचायत, 106.
आणि जे प्रस्ताव आलेले आहेत आता ते 8 ग्रामपंचायतींचे प्रस्ताव आलेले आहेत आणि आज 5 ग्रामपंचायतींचे प्रस्ताव हे त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. 8 प्रस्ताव हे महसूलला त्या ठिकाणी परवानगीसाठी दिलेले आहेत.
धरणातील पाण्याच्या साठ्याबाबत काय परिस्थिती आहे? जी प्रमुख धरणाचा जे पाणी पुरवठा करणारी जी धरणं आहेत त्यांचा साठ्याबाबत आता काय परिस्थिती तालुक्यात?
आज गराडे धरणाचा साठा सुद्धा केवळ 29% एवढाच पाण्याचा साठा आहे. सासवड नगरपालिकेबरोबर आपण दिवे पंचक्रोशीला त्या ठिकाणी गराडे धरणाची जी MGPची स्कीम आहे त्याच्यातले तात्पुरत्या काही अडचणी राहिलेल्या आहेत, ती कनेक्टिव्हिटी झाली की त्वरेने सासवड नगरपालिकेचा जो गराडे धरणाचा सोर्स आहे तो आपण तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्या टंचाईच्या काळामध्ये नगरपालिकेला विनंती केलेली आहे आणि तो सोर्स आपण गराडे पंचक्रोशीसाठी म्हणजे त्या प्रादेशिक योजनेसाठी सासवडचा जोडून देतोय, जेणेकरून सासवड हे पूर्णपणे वीरवरती डिपेंड राहील आणि गराड्याकरता येणारा जो सोर्स आहे तो दिवे पंचक्रोशीसाठी त्या ठिकाणी वापरता येईल. अशा प्रकारे आपण ते जोडतोय. आज गराड्यामध्ये केवळ 29% पाणीसाठा त्या ठिकाणी उपलब्ध आहे, त्यामुळे त्याच्यावरती ॲटलिस्ट तो रिलीफ आपल्याला मिळणार आहे. आणि दिवे पंचक्रोशी जी आहे मागच्या 4 महिन्यांपासून तिथं टँकर चालू आहेत आणि ते टँकर हे पाण्याची योजना प्रादेशिक ती सुरू झाल्यानंतर ते टँकर बंद होऊन दुसऱ्या गावांना उपलब्ध करून दिले जातात. त्याचप्रमाणे गोरवडी जे आहे ते ऑलमोस्ट ड्राय सेशनला आहे, त्याच्यात 5% साठा राहिलेला आहे. हिंगोलीमध्ये 25% साठा आहे, वीरनाल्यामध्ये 29% साठा आहे, माहूरला 35% साठा आहे, 16% पिलनवाडीमध्ये साठा त्या ठिकाणी आहे. ही परिस्थिती खरं म्हणजे पूर्ण तालुक्याची आहे. त्यामुळे एकदमच वॉर फुटिंगवरती आपण सगळेजण दुष्काळाच्या बाबतीत आहोत.
जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न तुम्ही आता म्हटला, तर जनावरांच्या चाऱ्यांच्या बाबतीत जी परिस्थिती आहे की मागं असं ठरलं होतं की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग थ्रू त्या चाऱ्याच्या बाबतीत जे केलं जाणार होतं त्या बाबतीत काही केलं गेलं आहे का आता?
त्याच्या बाबतीमध्ये मध्ये पुरंदर उपसाची योजना ही साधारणतः 1 महिना त्या ठिकाणी मेंटेनन्ससाठी बंद होती. आता ती योजना परवापासून 21 तारखेला त्या ठिकाणी सुरू झाली आहे. काल 22 तारख म्हणजे काल 21 तारखेला ती योजनेचं पाणी पहिल्यांदा वरती सुरू झालेलं आहे. त्यामुळे पशुसंवर्धन अधिकारी आणि आपले कृषी अधिकारी त्यांच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मला वाटतं 4000 आता आपण देतोय ना, 4000 किलो बियाणं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देतो, ज्या शेतकऱ्यांच्याकडे पाणी उपलब्ध आहे आणि तिथे पशुधन आहे तर त्या शेतकऱ्यांना ते बियाणं उपलब्ध करून देतो आहोत. शासनाच्या माध्यमातून सुद्धा चारा डेपोची मागणी केलेली आहे. काही NGOजला आणि आपल्या न्यूजपेपरच्या माध्यमातून अनेक लोकांना आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. मधल्या काळामध्ये आमच्याकडे सुद्धा काही लोकांनी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे, काहींनी त्या ठिकाणी रक्कम देऊ केलेली आहे की चाऱ्यासाठी आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करतो. त्यामुळे ज्यावेळेस महसूल मंडळाचं शासनाचं हे शासनाने एक्सेप्ट करून तो प्रस्ताव मंजूर करून आपला पाठवला की लगेचच तो चारा डेपो शासनाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही सुरू करतो महसूल मंडळमध्ये आणि त्या ठिकाणी तो चारा आपल्या स्थानिक लेवललाही उपलब्ध होईल, शासनाच्या माध्यमातून उपलब्ध होईल आणि काही NGOs आणि काही लोकांच्या माध्यमातून पण शेतकऱ्यांना उपलब्ध होईल. तर त्याच्यासाठी ऑलरेडी आम्ही वॉर फुटिंगवरती नियोजन करतोय.
काही विचारायचं ताकवले साहेब आणि तुम्हाला?
काय आता हे बरीच मला वाटतं तिसरी चौथी टंचाई मिटिंग आहे. असं विषय थोडंसं पुढं गाडी पुढं सरकली पाहिजे असं आमची थोडीशी हे होती. तुम्ही जे म्हणताना प्रस्ताव दिले किंवा त्याचं इम्प्लिमेंट थोडंसं व्हायला पाहिजे लवकर.
ताकवले साहेब कसं आहे माहिती आहे का, आम्ही तालुका लेवलला सद्य परिस्थिती स्थानिक लेवलची काय आहे ह्याचा आढावा घेण्यासाठी आज जवळपास ही 6वी टंचाईची मीटिंग आहे. जुलैपासून आपण टंचाईची मीटिंग घेतो आहोत, 6वी मीटिंग आहे. सातत्याने प्रत्येक मीटिंगचा प्रस्ताव हा पंचायत समितीच्या माध्यमातून त्यांच्या सिनियर्सला म्हणजे जिल्हा परिषद आणि कलेक्टर ऑफिसला जातोय. महसूलच्या माध्यमातून तो कलेक्टर ऑफिसला पुढे महाराष्ट्र शासनाकडे जातोय. आम्ही सुद्धा त्याचा प्रस्ताव देतोय. पत्रव्यवहार सरकारशी केलेला आहे आणि त्याची फलश्रुती म्हणजे जुलैपासून आपण फॉलोअप केला, त्याची फलश्रुतीच ही आहे की त्या 40 तालुक्यांमध्ये सगळ्या पहिल्या टप्प्यामध्ये पुरंदर तालुक्याला दुष्काळी तालुका म्हणून, कारण सातत्याने आम्ही त्याचा फॉलोअप घेतलाय. दुसरं म्हणजे ना आता काय झालं की शासन लेवलवरती सध्याच्या परिस्थिती बघत प्रत्येक डिपार्टमेंटचे रिपोर्ट घेऊन त्या ठिकाणी टंचाईच्या बाबतीमध्ये निर्णय, शेवटी महाराष्ट्र शासन सुद्धा सगळ्या डिपार्टमेंटचे रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यावरती निर्णय घेणार आणि तो निर्णय त्यांचा येणार, तो प्रलंबित आहे. आज 15 दिवसाचा चारा आपल्या तालुक्यामध्ये केवळ उपलब्ध आहे असं कृषी खात्याने अहवाल दिलेला आहे, पशुसंवर्धनने दिलेला आहे. पाण्याची जी एकूण परिस्थिती प्रत्येक गावची आहे तेही पंचायत समितीच्या माध्यमातून वरती पोहोचलेलं आहे. आम्ही स्वतः फॉलोअप घेतोय. आत्ताही तुम्ही बघितलं असेल तुमच्यासमोर जे CEO आहे शर्मा साहेब आपले MIDCचे, त्यांचा फोन आला होता, त्यांनी त्यांचा प्रस्ताव पॉझिटिव्ह करून पाठवला आहे. MIDCतून आम्ही जवळपास 600 क्युबिक लिटर ना मीटर क्युबिक मीटर पाण्याची मागणी त्या ठिकाणी करतोय. त्याच्यासाठी त्यांनी प्रस्ताव पण पाठवलेला आहे. त्यांनी मला विनंती केली, उद्या मी मंत्री महोदयांनाही त्या ठिकाणी भेटतोय, तेही आपलं पाणी त्या ठिकाणी सुरू होईल. आणि मला खात्री आहे निश्चितपणे ह्याच्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी, कारण परिस्थिती तेवढी अवघड आहे, निसर्गाच्या पुढे शेवटी एकाची कोणाची शक्ती किंवा सर्व जरी अधिकारी आणि प्रशासन त्या ठिकाणी उभं राहिलं तरी सुद्धा लोक, प्रशासन आणि सगळे लोकप्रतिनिधी म्हणजे माझ्यापासून प्रत्येक गावच्या लोकप्रतिनिधीपर्यंत सगळ्यांना एक टीमअप करून आहे ना, आपल्याला सगळ्यांना एक टीमअप करून ह्याच्याशी लढावं लागणार आहे. सगळ्यांनी पुढाकार त्या ठिकाणी घ्यावा लागणार आहे आणि आम्ही त्या पद्धतीने निश्चितपणे घेतो आहोत.
पुरंदर सभागत बागायती एरियापेक्षा जनावरांना पाणी याला प्राधान्य दिले पाहिजे, परंतु सध्या 2 दिवसापूर्वी चालू झाल्यापासून तर बागायती भागातच सोडलं.
सध्या सर्व परिसरातच चालू आहे सध्या, राजेवाडी परिसरात.
विशेषतः पिसर्वे भाग.
काही पूर्व भागात जनावरांना पाणी नाही अशी परिस्थिती. चालू होता काही लोकांची.
एक मिनिट ऐका ना, मला पत्रकारांना विनंती करायची आहे की आज आपण जर बघितलं 22 ते 26 तारीख हे आंबळे स्कोरवॉलमधनं आंबळे आणि पिसर्वे भागामध्ये सोडतोय. आज पिसर्वे भागामध्ये मोठ्या प्रमाणात पशुधन आहे. बागायत सुद्धा सगळं पुरंदर उपसाच्या माध्यमातूनच आहे. आपल्याला माहिती आहे पर्क्युलेशन मधनं होतंय टप्प्याटप्प्याने. म्हणजे मी आता तो शेड्यूलच वाचून दाखवतो आपल्याला. 12
शेड्यूल प्रमाणे सर, शेड्यूल प्रमाणे होत नाही ना. मागच्या वेळी डिक्लेअर केली, एकदा डिक्लेअर केली.
एक मिनिट ऐका ना, आताच हे शेड्यूल दिलेलं आहे, इथं उपलब्ध आहेत. मगाशी नायब तहसीलदार गावारे साहेब पण या ठिकाणी होते, मॅडम या ठिकाणी आहेत आणि आजच्या शासकीय मीटिंगमध्ये हे रेकॉर्डवरती घेतलेलं आहे. 22 ते 26 तारखेपर्यंत आंबळे स्कोरवॉलमधनं आंबळे पिसर्व्याला पाणी सोडलं जाईल. 26 ते 28 तारखेपर्यंत माळशिरस स्कोरवॉलवरनं माळशिरसला पाणी सोडलं जाईल. 1 मार्चपासून 4 मार्चपर्यंत सबमेन मायनर 1, सबमेन 1 मायनर 8 आणि सबमेन 2 मायनर 6 मधनं पांडेश्वर, माळशिरस, टेकवडी, नायगाव ह्या सगळ्या गावांना त्या ठिकाणी पाणी सोडलं जाईल. 5/3 ते 9/3 पर्यंत सबवेन 1 आणि सबवेन 2 मधनं पोंडे नवीन लाईन, पोंडे, नायगाव, माळशिरस, टेकवडी ह्या पाणी सोडलं जाईल. 10/3 ते 15/3 पर्यंत सबमेनमधनं पोंडे नवीन लाईन, सबमेन 1, सबमेन 2 मधनं पोंडे, राजुरी, नायगाव, माळशिरस, पांडेश्वरला पाणी सोडलं जाईल. तसंच दिवे वितरिकेमध्ये वनपुरी स्कोरवॉलमधनं 22/2 ते 24/2 पर्यंत मायनर 3 मायनर 2 मधनं वनपुरी, पारगाव, सिंगापूर, कुंभारवळण ह्या गावांना त्या ठिकाणी पाण्याचं वितरण सुरू झालेलं आहे. नेतबाई स्कोरवॉलमधनं 25/2 ते 28/2 पर्यंत मायनर 4 मधनं उदाचीवाडी आणि पारगाव ह्या गावांना पाणी त्या ठिकाणी सोडलं जाईल. 1/3 ते 3/3 पर्यंत लवांडे स्कोरवॉल आणि लेंडी स्कोरवॉलमधनं सिंगापूरला पाणी दिलं जाईल. 4/3 ते 6/3 पर्यंत मानकेश्वर स्कोरवॉल आणि इनामदार स्कोरवॉलमधनं वाघापूर. 7/3 ते 12/3 पर्यंत गुरोळी स्कोरवॉलमधनं मायनर 5 गुरोळी आणि कुंभारवळण. 12/3 ते 22/3 पर्यंत पंप हाऊस क्रमांक 6 सोनवरी, माळवतकर स्कोरवॉल, चुना खान मायनर आणि सोनवरी व इतर या वितरिकेमधनं दिवे, सोनवरी, काळेवाडी, झेंडेवाडी, धुमेवाडी, पवारवाडी ह्या परिसराला पाणी दिलं जाईल. अशा प्रकारचं शेड्यूल हे आम्हाला त्या ठिकाणी पुरंदर उपसाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून उपलब्ध झालेलं आहे, जे आपण सगळ्यांनी आपल्या न्यूजपेपरमधनं किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करावं.
सर आता ते
ह्याचे फोटो आपल्याला आम्ही उपलब्ध करून देतो.
तुम्ही जे आता सांगितलं ना PLची गावं तुम्ही सांगितले त्यावेळेस 5 तारखेच्या पुढे, 4 तारखेच्या पुढे, साहेब, तर ते माइन सबमेन 1 पासून पुढे घेतलं का? तर सबमेन 1ला जर त्यावेळेस टेलची गावांच्या बरोबर घेतलं तर सबमेन 1ची गावांना पाणी चालेल का साहेब? तुम्हाला टेक्निकली इश्यू तुम्हाला माहिती आहे की चालू शकतो का?
नाही, काय काय कसं टेल टू हेड रोटेशन करतो, सगळ्यांना पाण्याची गरज आहे.
नाही, तुम्ही टेलची गावांचं जे आता आमदार साहेबांनी वाचून दाखवलं त्याच्यावेळेस त्याच्याबरोबर सबमेन 1चा देखील उल्लेख केलेला आहे की सबमेन 1 चालणार. टेलच्या गावांना चालू असताना सबमेन 1 जर ओपनिंग तुम्ही तिथले घेणार असताल तर टेलच्या गावांना चालू शकेल का? तुम्हाला बी टेक्निकली माहिती.
नाही, काय सगळे एक
आता मी आमदार साहेब परवा एक व्हिडिओ पाठवला होता की त्याच्यामध्ये मेन लाईनच्या वॉलच्या पाठीमागं अनलिगली काढलेली ती जे वॉल येतात एका ठिकाणी 13 तिथं त्या ठिकाणी छोटेसे 2-2 इंच 2.5 इंची काढलेली येतात. म्हणजे मेन लाईनचा वॉल पुढे राहतो, वॉलच्या पाठीमागं म्हणजे पुढे चालू असताना त्यांच्या चालणार असा व्हिडिओ तुम्हाला बी टाकला होता मी. ते लांबचा नाही, आपल्या गावातलाच आहे. मग ही जर टेलच्या गावाला चालत असताना ह्या मागच्यांचं जर वॉल बंद होणार नसतील तर टेलच्या गावांना कधी पाणी मिळणार त्या ठिकाणी?
पुढं कसं जाणार? पुढे कसं जाणार?
ते कनेक्शन काढलेले लोकांनी कट केले, त्यांच्यावर कनेक्शन कट करून टाकले आणि सबमेन एक आणि कोंडे चालतं, काय अडचण
आणि तुम्ही त्यांच्यावरती कारवाई काय करत नाही? आपल्या 2-3 वेळा मीटिंगमध्ये विषय झाला की रेकॉर्डला घ्यायचे आणि जे रेकॉर्डला घेणार नाही त्यांच्यावरती कारवाई करायची, त्यांच्यावरती कारवाई का होऊ शकत नाही?
नाही. कनेक्शन कट केले, ते कनेक्शन कट केलं, कनेक्शन कट केलं आम्ही.
ते कट करणं हा जरा पर्याय नाही, परत परत निघतात ना, त्याच्यावरती कारवाई का होऊ शकत नाही?
परत त्याला
त्यांच्यावरती तुम्ही लिगली कारवाई का करत नाही?
एक चार दोन ऍक्शन करा तुम्ही, म्हणजे बाकीचे सावध होतील असं आमचं म्हणणं आहे.
त्यांच्यावरती काय होते, टेलचे लोक पैसे भरून दमतात, मागची फुकट घेतात, ही रियालिटी आहे आजची परिस्थिती. त्याच्यावरती कारवाई बाबत तू अधिकारी का दिरंगाई करतात त्याच्याबाबत?
त्याच्या कारवाईच्या संदर्भामध्ये, कायदेशीर कारवाईच्या संबंधामध्ये मी पत्र देतो त्वरित त्यांना की कायदेशीर कारवाई करावी. मला परवा कंप्लेंट आली होती, ते कनेक्शन्सच्या बाबतीमध्ये कारवाई करायला मी सांगितली होती. सदर्व जे काही शेतकरी चुकीच्या पद्धतीने कनेक्शन घेतात त्याच्यावरती कारवाई करू, जेणेकरून सगळ्यांना पाणी उपलब्ध होईल. पाणी सगळ्यांना उपलब्ध झालं पाहिजे. आणि मी आपल्या माध्यमातूनही सांगतो की त्याच्यामध्ये त्वरित कारवाई होईल असं मी पोलीस डिपार्टमेंटला पण सांगतो. ज्या पद्धतीने पाटबंधारे खात्याचे अधिकारी किंवा काही जर तुम्ही गावात नाही ना, प्रत्येक ठिकाणी पाण्याच्या कमिट्या करा आणि तुम्ही द्या आम्हाला तसं.
नाही ते म्हणजे करणं बी गरजेचं आहे. कारण काय झालं, 4-4 दिवस दिले का, आता समजा एखाद्या गावात 4 दिवस दिलं तर त्या ठिकाणचं प्रॉपर नियोजन नाही झालं तर आधा शेतकऱ्यांना मिळेल, बाकीचे राहतील, परतच्या वेळेस प्रसंगाप्रमाणे बाकीच्या शेतकऱ्यांना अडचणी येईल. त्याबाबत देखील होणं तुम्ही प्रॉपर करणं गरजेचं आहे अधिकाऱ्यांनी याच्याबाबत थोडंसं, नाही तर काही एक काही जण करून देतील.
मला आहे ना त्याबरोबर आपल्याला विनंती करायची शेतकऱ्यांना, आपल्याला माहिती आहे त्या स्कीमची अवस्था काय आहे. आज सुद्धा मी आपल्या माध्यमातून आभार मानेन पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवारांचा आणि सोमेश्वर कारखान्याचे चेअरमन पुरुषोत्तमदादा जगतापांचे की त्यांनी सुद्धा टीम दिली मोटर पंपसाठी आणि इलेक्ट्रिकसाठी सोमेश्वर कारखान्याची आउट ऑफ the way जाऊन. म्हणून आपल्याला आहे ना एक महिन्यानंतर तरी आपली ती स्कीम, बरोबर ना, आपली ती स्कीम सुरू झालेली आहे. आज आपल्याकडे पाण्याची उपलब्धता आहे. मारामारी करण्यापेक्षा शेतकऱ्यांनी कॉपरेट केलं पाहिजे. जे चुकीच्या पद्धतीने वागले आतापर्यंत त्यांनी पण कॉपरेट केलं पाहिजे. अशी वेळ आणून देऊ नका की त्यांनी त्यांच्यावरती कारवाई करायला लागेल, कारण ही परिस्थिती दुष्काळाची आहे. सगळ्यांनी बॅलन्सनी त्या ठिकाणी चाललं पाहिजे, तर सगळ्यांना पाणी उपलब्ध होईल. आजही आता दिवे वितरिकेला पण प्रॉब्लेम असा आहे की तिथला अजून एक मोटर राहिली आहे का काही प्रॉब्लेम?
हो सर, एक मोटर दुरुस्त.
एक दुरुस्त, तर ती पण आम्ही वॉर फुटिंगवरती घेतलं की ती पण लवकरात लवकर दुरुस्त होईल, तर तेही पाणी चालू होणार आहे. तर तेवढं फक्त मला एकच सांगायचं की आज तंट्यापेक्षा ना जेवढं आपल्याला स्मूथली करता येईल ना तेवढं आपण करूयात. कारण आपण एक बघितलं असेल, आम्ही प्रिकॉशन घेत असताना म्हणजे पत्रकार म्हणून सगळ्या पत्रकारांना सांगितलंय, सातत्याने कृषी खात्याने मिटिंग घेऊन जुलैमध्ये, मला वाटतं देशामध्ये कुठल्या कृषी खात्याने सांगितलं नसेल पण पुरंदरमध्ये सांगितलं होतं की कुठली पिकं घ्या आणि कुठली पिकं घेऊ नका. हे मला वाटतं केवळ आपल्या पुरंदर तालुक्यातले सांगितलं होतं, कारण आम्हाला दुष्काळाचा अंदाज आला होता. आणि आजही मला सांगायचं की पीकही तेवढंच महत्त्वाचं आहे, जनावरही तेवढीच महत्त्वाची आहेत आणि पाणी प्रत्येकापर्यंत पोचणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. ह्याचे फोटो आपल्याला सगळ्यांना उपलब्ध करून देतो. हे जे हे आहेत ना तेवढं पत्रकारांना फोटो उपलब्ध करून द्या सगळ्यांना,
पुरंदर उपसाचं टाकलं
आणि तुम्हालाही उपलब्ध करून देतील, म्हणजे तुम्हाला दिसतील. होय, ह्याच्यावरती सही करून द्या, फक्त तुम्ही सही घ्या त्यांची त्याच्यावर. ठीक आहे, मग मला वाटतं अजून काही प्रश्न आहेत का ताकोले साहेब? समारोप करायला मग आपल्याला मॅडमना पुढे मीटिंग घ्यायची आहे. मलाही भाऊ काय आहेत टंचाईचे
ना ना, ईजीएसच्या कामाचं काय नियोजन आहे का?
हा
EGS.
ईजीएसच्या कामाचं काय नियोजन?
आहे ना, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा करतात.
मग गाळ काढा ना, तर सगळी धरणं कोरडी आहेत. 4 महिने लागतील ना गाळ काढायला.
गाळही काढायचा आहे, बंधाऱ्याचे पण गाळ काढायचे आहेत, ओढ्याचे पण गाळ काढायचे आहेत, पण गाळाबरोबर बराच गाळ जुना पण साचलेला आहे, त्याची चौकशी अजून झालेली नाहीये.
हां.
गाळ काढणं हा सोर्स नाही पुरंदर तालुक्यामध्ये.
नाही, ईजीएस काम मिळेल ना लोकांना.
मला ऐका ना, मला काम निश्चितपणे लोकांना EGS मधनं उपलब्ध होते, त्याच्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांच्या मागे लागलेलो आहोत. EGSचे लवकरात लवकर प्रस्ताव द्यावेत, निधी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध आहे. पण त्याच्याबरोबर काय होतंय की गाळाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना काम मिळण्यापेक्षा कॉन्ट्रॅक्टरला जास्त काम मिळतंय. हे मागचाही अनुभव तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आहे. त्यामुळे माझं असं मत आहे की जिथे जिथे EGSची कामं शेतकऱ्यांच्या किंवा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मागणी होईल त्या त्या ठिकाणी अधिकारी वर्ग प्रायोरिटीने त्याचे प्रस्ताव तयार करतील. आज EGSच्या कामांना कुठली अडचण नाही आहे, त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध आहे. गावातून त्याचे प्रस्ताव येणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांचे म्हणजे स्थानिक लोकांचे प्रस्ताव येणं गरजेचं आहे. ते आले तर निश्चितपणे ते लगेचच्या लगेच मान्य करा. त्याच्यावरती त्याच्यासाठीच मॅडम आता ह्याच्यानंतर मीटिंग घेणार, त्याच्यामध्ये बोलतीलच त्या. अजून काय?
सर, त्यांचंही म्हटलं दुष्काळ म्हटलं की तालुक्याच्या या परिस्थितीला जबाबदार असणारा पुन्हा मुद्दा कायम चर्चेत येतो, तो म्हणजे जलयुक्त शिवारातील भ्रष्टाचार आणि अपयश. त्या बाबतीत मागच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही सांगितलं होतं की तुम्ही पाठपुरावा करताय, न्यायालयामध्ये त्याची प्रक्रिया चालू आहे, त्याचं काय झालं?
मी सातत्याने, ऐका ना, आज आपली परिस्थिती, आज परिस्थिती तालुक्याची खूप भयानक आहे. मी सातत्याने त्याचा पाठपुरावा करतोय. मला कोणावरती टीका करायची नाही, मला आज भ्रष्टाचारावरती पण बोलायचं नाहीये. फक्त तुम्ही आम्ही सगळ्यांनीच आपण स्वतःचं ऑडिट केलं पाहिजे. जर एवढा खर्च पूर्वीच्या काळामध्ये तालुक्यामध्ये झाला तर पाणी कुठं मिळलं किंवा काम कुठं मुरलं आणि आज आपल्या तालुक्याला दुष्काळ का जाणवतोय ह्याचा अभ्यास तुम्ही आम्ही सगळ्यांनी केला पाहिजे, एवढीच मला विनंती. आज आहे ना, माझी एक विनंती आहे, आज प्रचंड अडचण आहे तालुक्यामध्ये, म्हणजे प्यायच्या पाण्याची, जनावरांची आणि चाऱ्याची. आज MIDCला सुद्धा काय की आज MIDC वाढवतोय, नवीन कंपन्या आल्यात, परंतु आज अशी परिस्थिती झाली म्हणजे MIDCचं तुम्ही विचार केला असेल की राज्याचे CEO सुद्धा फोन करतात की तुम्ही MIDCचं कर्टल करू नका पाणी म्हणून. कारण काय की आज एकीकडे आपण उद्योग यावेत आणि MIDC व्हावी म्हणून म्हणतोय, दुसरीकडे आज त्याची पाण्याची कपात करतोय, कारण आपल्याकडे तालुक्यात प्यायला पाणी नाही आहे. तर हा जो आहे हे मला वाटतंय मी पण स्वतः माझं ऑडिट केलं पाहिजे आणि सर्वच तालुक्यातल्या लोकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी ऑडिट केलं पाहिजे. ह्याच्या पलीकडे मला आज त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही.
एक शेवटचा प्रश्न सर, की तुमच्या बाजूच्या दोन खुर्च्या आम्हाला रिकाम्या दिसतात. प्रशासकीय व्यवस्थेतील अधिकारी त्यांच्यावरती प्रभारी म्हणून आता सध्या आहे, तर जे अधिकारी काही कारणास्तव ज्यांचं निलंबन झालं किंवा ज्यांच्यावरती कारवाई चालू आहे, तर त्या अधिकाऱ्यांच्या प्रतिनियुक्ती झालेल्या नाही आहेत त्या पदावरती दुसऱ्या अधिकाऱ्यांच्या, तर या बाबतीत काय होणार आहे?
आम्ही मंत्री महोदयांना, मुख्यमंत्री आणि ह्यांना पत्र दिलेलं आहे. तालुक्यात दुष्काळ सदृश म्हणजे दुष्काळी परिस्थिती आहे, भयंकर तीव्रता आहे. कलेक्टर महोदयांनाही पत्र दिलेले की नेक्स्ट वीकमध्ये आपण दुष्काळाच्या संदर्भातली मीटिंग त्या ठिकाणी घ्यावी. पालकमंत्र्यांनाही आम्ही विनंती केली की पुरंदरची स्पेसिफिकली मीटिंग दुष्काळाच्या संदर्भातली घ्यावी. त्याचबरोबर जे तालुक्यामध्ये अधिकारी नाही आहेत त्यांची पण लवकरात लवकर नियुक्ती व्हावी, जेणेकरून प्रशासनालाही काम करायला सोयीयुक्त होईल. धन्यवाद.